सावळीविहीर कोपरगाव रस्ता राष्ट्रीय महामार्ग सातशे बावन्न जी या एकशे एक्क्याण्णव कोटी निधीतून सुरू असलेले काम धीम्या गतीने सुरू आहे. त्यामुळे नागरिकांना व वाहन चालकांना येणाऱ्या अडचणी पाहता धुळीमुळे नागरिक जाम, कधी सुरू होणार रस्त्याचे काम या मथळ्याखाली बातमी करत शासनाचे आणि लोकप्रतिनिधींचे लक्ष वेधले होते. नागरिकांच्या समस्यांच्या या बातमीची दखल घेत कोपरगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार आशुतोष काळे यांनी बुधवारी दिल्ली येथे केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरींची भेट घेऊन हे काम लवकरात लवकर पूर्ण व्हावे यासाठी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांची बैठक घेऊन त्यांना सूचना द्याव्यात अशी मागणी केली आहे. सावळीविहीर फाटा कोपरगाव मनमाड ते सेंधवा यापर्यंत या मार्गाला एन एच सातशे बावन्न जी क्रमांक देण्यात येऊन सिन्नर, शिर्डी, अहिल्यानगर, दौंड, बारामती, पैठण ते कर्नाटक राज्यातील शिकोडीपर्यंत राष्ट्रीय महामार्ग एकशे साठ मंजूर करण्यात आलेला आहे. सातशे बावन्न जीच्या सावळीविहीर फाटा ते कोपरगाव या अकरा किलोमीटर रस्त्यासाठी आमदार आशुतोष काळे यांनी केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्या सहकार्याने तब्बल एकशे एक्क्याण्णव कोटी निधी मिळवून कोपरगावकरांसह या रस्त्याने नियमित ये जा करणाऱ्या वाहनधारकांसाठी अत्यंत महत्त्वाच्या असणाऱ्या या रस्त्याचे मागील वर्षी काम सुरू झाले. परंतु सुरू असलेले हे काम अतिशय धीम्या गतीने सुरू असल्यामुळे या रस्त्याने प्रवास करणाऱ्या वाहनधारकांना अडचणींचा सामना करावा लागत असून छोटे अपघात देखील घडत आहेत. त्यामुळे या रस्त्याचे काम लवकरात लवकर पूर्ण होणे गरजेचे आहे. याबाबत आमदार आशुतोष काळे यांनी संसद भवन दिल्ली येथे केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांची भेट घेऊन धीम्या गतीने रस्त्याचे सुरू असलेले काम व त्यामुळे प्रवास करणाऱ्या नागरिकांना व वाहनधारकांना होणाऱ्या त्रासाची कैफियत त्यांच्यापुढे मांडून त्या रस्त्याचे काम लवकरात लवकर पूर्ण व्हावे यासाठी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांसह बैठक घेऊन त्यांना आवश्यक सूचना देऊन रस्त्याचे काम लवकरात लवकर कसे पूर्ण करता येईल यासाठी सहकार्य करावे अशा आशयाचे लेखी निवेदन दिले. नितीन गडकरी यांनी आशुतोष काळे यांच्याकडून सविस्तर माहिती घेऊन तातडीने बैठक घेऊन कार्यवाही करणार असल्याची ग्वाही दिली असल्याचे आमदार आशुतोष काळे यांनी सांगितले आहे.